प्रथम नमन शिवरायास. आ, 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 हे प्रथम नमन शिवरायास, शाहू फुले आंबेडकरास, संत नामदेव तुकारामास, एकनाथास जोडितो हात. तफावर थाप तुणतुण्याचा, तफावर थाप तुणतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. अण्णाभाऊंचा गातो गुणगान जी जी, अण्णाभाऊंचा गातो गुणगान जी जी, अण्णाभाऊंचा गातो गुणगान जी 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 जी. जिल्हा सांगली, तालुका वाळवे, हे जिल्हा सांगली, तालुका वाळवे, वाटेगाव छोटे तुमदार वाटे, इथलेच साठे. वानुबाई भाऊ मंग साठेला, वानुबाई भाऊ मंग साठेला. एकोणीसशे वीस त्या सालाला, एकोणीसशे वीस त्या सालाला, ऑगस्ट एक या तारखेला, ऑगस्ट एक या तारखेला, पुत्र एक हिरा ऐस जन्मला, पुत्र एक हिरा ऐस जन्मला. तुकाराम ठेवले बघा नावान जी जी, तुकाराम ठेवले बघा नावान जी जी, तुकाराम ठेवले बघा नावान जी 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 जी. सांगली जिल्ह्यात वाटेगाव आणि या वाटेगावात भाऊमांग आणि वानुबाई यांना पाच मुलं. सर्वात लहान तुकाराम म्हणजे साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे. दारिद्र्याची सुंदर देणारा मातन, अन्याय अत्याचारी सतत संघर्ष करणारा मातन. आणि हा तुकाराम. तुकाराम हा लहानपणापासून प्रखर बुद्धी, अफाट निरीक्षण शक्ती आणि अभ्यास वृत्ती. आई वडिलांना वाटलं शिक्षणानं माणूस मोठा होतो, कामाधंद्याला लागतो, म्हणून तुकारामाला शाळेत घालायचं ठरवलं. त्यावेळची शाळा म्हणजे मांगा म्हाळाची मुलं वर्गाबाहेर तर सवर्णाची मुलं वर्गात. तुकारामाचा पहिला दिवस आणि पहिला दिवस बाहेरच गेला. तसा तुकाराम पहिला पहिला कुस्तीचा लय शौक, कुस्तीचा लय शौक, लेझिम दांडपट्ट्या खेळण्यात तर लय तरबेज. आणि मग दुसरा दिवस उजाडला आणि काय घडलं, काय घडलं, काय घडलं? दुसरा दिवस शाळेचा भरला. आ, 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 हे दुसरा दिवस शाळेचा भरला, त्रास आहे कसाला, पकड बघा पुढं तास आहे कसाला. मास्तरनं हसी सुरू केली, मास्तरनं हसी सुरू केली, तुकारामाची पाळी आली, तुकारामाची पाळी आली. अभ्यासात हयगय तो केली, अभ्यासात हयगय तो केली. रागानं छडी फेकून मारली, रागानं छडी फेकून मारली. तवा दिर दिसत शाळा सुटली र जी जी, तवा दिर दिसत शाळा सुटली र जी जी, तवा दिर दिसत शाळा सुटली र जी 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 जी.
बालवयातच तुकारामाचा विवेश जागृत होता. माझी चूक काहीच नसताना मला छडी फेकून मारली. असे अनेक शाळाच मला नको. शाळेला रामराम केला, पण खोडकर आणि खेळकर तुकाराम गप्प बसणार कसा? सोमपारंभे खेळ, शिकार करणं, ज्याने म्हणायचं म्हणतात छंद. अशातच कराड तालुक्यातील रेठरे गावी तमाशाला गेले. तमाशामध्येच बंद करून एक भला मोठा पिळदार मिशावाला बहात्तर भाषण देऊ लागलं. ते भाषण होतं देशभक्तीचं, ते भाषण होतं खुलामी ठोकण्याचं, ते भाषण होतं मर्दाचं. आणि भाषण देणारी व्यक्ती होती क्रांतिसिंह नाना पाटील. त्यांचा तो बोल तुकारामाच्या बालमनावर खोलवर रुतून बसला आणि तुकाराम स्वातंत्र्य लढ्यात सामील झाले. अशातच भयंकर मोठा दुष्काळ पडला आणि इतबळ पोटासाठी माणूस सैरावैरा झाला. त्या काळात चिल्यापिलांची भूक भागवण्यासाठी, पाच लेकरं जगवण्यासाठी वानुबाई हतबल झाली. वानुबाई हतबल झाली. हम्म. होते भाऊराव मुंबईला बागेत माळी कामाला. वानुबाईने रोप धाडला, तुकाराम हा बिघडून गेला. वानुबाईने रोप धाडला, तुकाराम हा बिघडून गेला. दुष्काळ आला गावाला, दुष्काळ आला गावाला, खास कुटका मिळाला पोटाला, खास कुटका मिळाला पोटाला. तवा विचार करावा पहिला, यावा लवकर तुम्ही गावाला. भाऊरावांना निरोप दिला आणि भाऊराव हे आपले भाऊराव गावाला मुंबईला जायचा बेत ठरला. पैसा पाणी नव्हतं, तिशाले मग पायी प्रवास सुरू केला. थकून भागून सातारा आला, थकून भागून सातारा आला. तवा मुक्काम तिथंच केला आणि पाणी नव्हतं पोटाला, तिथं जात जाईना प्याला. गाठलं कसं तरी पुन्हा शहर, गाठलं कसं तरी पुन्हा शहर. अरे गबाळ रेल्वे स्टेशनावर तिथं भेटला कंगार, तो रेल्वेचा कामगार. राम राम साहेब राम राम. सातारच्या कराम लांबून आलोय साहेब, काही काम बिम आहे का? चला का तर काय म्हणतोय हे खाटखंडाळा डोंगर, तिथं फोडायचा डोंगर. काटखंडाळा डोंगर, तिथं फोडायचा डोंगर. तिथलं डोंगर फोडायला चला लवाचा मानी घाला. तिथलं डोंगर फोडायला लवाचा मानी घाला. काम खरतर जमाना त्याला, काम खरतर जमाना त्याला. फोड उठले बघा आताला, फोड उठले बघा आताला. पुढं गाठले तरी कल्याण, तिथं होती कोळशाची खाणं. तिथं पुढं गाठले तरी कल्याण, तिथं होती कोळशाची खाणं. काम धरलं तिथं दोघान, काम धरलं तिथं दोघान. पोट भयानक वातावरण, काम धरलं तिथं दोघान. पोट भयानक वातावरण.
तिथं माणूस भरती झाला, बाहेर सोडत नव्हती र त्याला. माणूस भरती झाला, बाहेर सोडत नव्हती र त्याला. चिंता पडली भाऊरावाला, चिंता पडली भाऊरावाला. लय विचार मनात केला, लय विचार मनात केला. तिथं गाठला रे वचमन, नाव त्याचं होत पठाण. तिथं गाठला रे वचमन, नाव त्याचं होत पठाण. भाऊरावाचं गोड बोलणं, भाऊरावाचं गोड बोलणं, भाऊरावाचं गोड बोलणं, सारी हक्कत मानली त्यानं. भाऊरावाचं गोड बोलणं, सारी हक्कत मानली त्यानं. पठाण दादा, ओ पठाण दादा, मी मुंबईला माळी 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 काम करतो. मला मुंबईला जाणं फार गरजेचं आहे. माझ्यावर दया करा, माझ्यावर दया करा. दया आली बघा पठाणाला, दया आली बघा पठाणाला. अर्ध्या रात्री आला मदतीला, अर्ध्या रात्री आला मदतीला. फिर देऊन तो बोलला, पळून जावं माय गस्तीला. पिळ देऊन तो बोलला, पळून जावं माय गस्तीला. अशी करुणा मुलगी शाळा तुकेला गा कळा गाठला बाई खळा गाठ डोळा गाठला बाई खळा गाठला बाई खळा जिरहजी गाठला बाई खळा जिरहजी गाठला बाई खळा जिरहजी. बाई खळ्याची शिंगांग बीबी, बाई खळ्याची शिंगांग बीबी, बाई डेशिंग वाजवती उभी, बाई डेशिंग वाजवती उभी. चांग बीबीला भाऊरावाने पाहिलं, भाऊराव बोलू लागले, बाई बाई आम्ही गावाकडून आलो, आम्हाला असं नाही, चार पाच मुलं नाही, आम्ही उभा होणाऱ्यापेक्षा आम्हाला असं द्या. हे भाऊरावाची न्यारी खुबी, भाऊरावाची न्यारी खुबी, मिळवली तिची आतबी, मिळवली तिची आतबी. अण्णा भाऊ उर्फ उर्फ तुकाराम लावू लागला तिथं जोमान. अण्णा भाऊ उर्फ तुकाराम लावू लागला तिथं जोमान. कपडेवाला व्यापारी ग्याम, कपडेवाला व्यापारी ग्याम, तिथं मिळाला माणीस काम. कपडेवाला व्यापारी ग्याम, तिथं मिळाला माणीस काम. झुंज गरिबीची होती सुरू, झुंज गरिबीची होती सुरू. कपडे विकायचे तिथ फिरू फिरू, कपडे विकायचे तिथ फिरू फिरू. उंड बघून तिथं जाई सुरू, लागले मनात वाचन करू. पुढं छटलं वडिलांचं गेलं, पुढं छटलं वडिलांचं गेलं. संकट जगायचं उभं राहिलं, संकट जगायचं उभं राहिलं. एकोणीसशे एकेचाळीस साल कोंडाबाईशी लगीन झालं. एकोणीसशे एकेचाळीस साल कोंडाबाईशी लगीन झालं. पुढं जन्माला घरात पोर, पुढं जन्माला घरात पोर. नाव ठेवलं त्याचं, नाव नाव ठेवलं त्याचं मधुकर, नाव ठेवलं त्याचं मधुकर. कपडा नेलं मोठी करून तिथं झाले गिन्नी कामगार, अण्णा भाऊ गिन्नी कामगार. गिन्नी कामगार कारखान्यात अण्णा भाऊ तिथं गाणं असं गात, फेमस लोकात जी हजी, फेमस लोकात जी हजी, फेमस लोकात जी हजी.
मुंबईच्या कापड मिलमध्ये गिरणी कामगार म्हणून काम करत असताना तुकाराम तुकारामच राहिले नाहीत, तर आण्णाभाऊ साठे म्हणून आण्णाभाऊ साठे म्हणून सर्वात लोकप्रिय झाले. पानिपतचा पोवाडा, बर्लिनचा पोवाडा, बंगालची हाक, पंजाब दिल्लीचा दंगा, इतका तुफान गाजला की भारता नव्हे तर भारताबाहेर अण्णाभाऊंचं नाव झालं. रशियाचा चौका चौकात शिवरायांचा पोवाडा गाजवणारे साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे साहित्याकडे वळले, साहित्याकडे वळले, साहित्याकडे वळले. माय बाप रसिक हो, बंधू आणि बहिणींनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. दीड दिवस शाळेत गेलेल्या व्यक्तीने दीड दिवस दीड दिवस शाळेत गेलेल्या व्यक्तीने पस्तीस कादंबऱ्या, तेरा कथासंग्रह, तेरा महान पोवाडे, एक प्रवास वर्णन लिहिले. हा जगातला आगळा वेगळा चमत्कार आहे, जगातला आगळा वेगळा चमत्कार आहे. बंधू आणि बहिणींनो, तरुण मुलांनो, हे ध्यानात घ्या. जी व्यक्ती पाचशे किलोमीटर चालत गेली तीच व्यक्ती विमानानं रशियाला गेली. हे ज्या वेळेस तुमच्या लक्षात मनात राहील त्यावेळेस भविष्य उलगडता येईल. असे साहित्यरत्न साठे आ, आ, असे साहित्यरत्न साठे विद्वान मोठे, अभिमान वाटे विद्वान मोठे. भारतवर्षात नवन घडले, भारतवर्षात नवन घडले, चंद्र सूर्याला कोडे पडले, चंद्र सूर्याला कोडे पडले, कीर्तीचे कारंजे उडले, कीर्तीचे कारंजे उडले, मतंगाचे नाव जिगी झाले हो जी जी, मतंगाचे नाव जिगी झाले हो जी जी, मतंगाचे नाव जिगी झाले हो जी जी.